छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाविषयी थोडेसे वर्णन. स्वराज्याचा विस्तार वाढला होता. स्वातंत्र्य फौज, किल्ले, आरमार, अष्टप्रधान मंडळ, न्यायदान पद्धत यामुळे शिवाजीराजे हे सामान्याच्या गळ्यातील ताईत बनले होते. अत्याचाराच्या जोखडातून महाराष्ट्राला मुक्त करणारे शिवाजीराजे हे खऱ्या अर्थाने प्रजाहित दक्ष राजे होते. औरंगजेबासारख्या सम्राटाला सुद्धा शिवाजीराजेंची धास्ती वाटत होती.
सर्वत्र त्यांचा दरारा होता. एवढे असूनही शिवाजीराजांना स्वातंत्र्य राजाचा दर्जा मिळाला नव्हता. तशी अधिकृत मान्यता मिळाली नव्हती. रूढ अर्थाने त्यांनी राजपद ग्रहण केले नव्हते. स्वतः शिवाजीराजे यांना राजपदाचा मुकुट घालून मिरवावे असे वाटत नव्हते. त्यांची धडपड सत्ताग्रहणासाठी नव्हतीच. अनेक हिंदू विद्वानांनी, हितचिंतकांनी त्यांना राज्याभिषेक करून घेण्याविषयी विनंती केली. काशींचे विद्वान गागाभट्ट हे तर त्यांची कीर्ती ऐकून रायगडावरती दाखल झाले होते. त्यांनीही शिवाजीराजांना समजावून सांगितले. जिजामातांना सुद्धा राजाच्या वेशात शिवाजी महाराजांना पाहण्यास उत्सुक होत्याच. अनेकांनी गळ घातली म्हणून राजे राज्याभिषेक करून घेण्यास तयार झाले होते.
राज्याभिषेकाची तयारी सुरू झाली. 6 जून 1674 ही तारीख निश्चित करण्यात आली. पहाटे 5चा मुहूर्त ठरला. रत्नजडित सिंहासन बनवले गेले. प्रत्येकजण उत्साहाने कामाला लागला. अनेक शतकानंतर हिंदू राजा हा सिंहासनावर बसणार होता. राज्याभिषेकाच्या विधीचा विसर पडला होता. तेव्हा गागाभट्ट यांनी महाभारतातून राज्याभिषेक विधीच्या पद्धतीचे मंत्र शोधून काढले. एवढेच नाही तर त्यांनी राज्याभिषेक प्रयोग नावाचा एक ग्रंथ लिहून काढला. एकूणच रायगड आनंदाने फुलून गेला होता. तिथे उत्साहाचे उधाण आले होते. अखेर मुहूर्ताचा दिवस उजडला. शिवाजीराजांना सर्व विधिवत स्नान घालण्यात आले होते. पंडित गागाभट्ट वेदमंत्री घोषात राज्याभिषेकाचा एक एक विधी पूर्ण करत होते. मंडपातील 8 खांबाजवळ अष्टप्रधान उभे होते. अभिषेकास सुरुवात झाली. सिंहासनाकडे राजे आले. आईचा आशीर्वाद घेतला. राजवस्त्रात शिवाजी महाराजांना पाहून जिजामातेच्या डोळ्यातून आनंद अश्रू येऊ लागले होते. राजे सिंहासनावर बसले. गागाभट्टांनी मस्तकी छत्री धरली. छत्रपती शिवाजी महाराज की जय, गागाभट्ट यांनी घोषणा केली.
आणि सर्वत्र आनंदघोष गरजला. तोफांचा आवाज दणदणू लागला. शिवाजी महाराज छत्रपती झाले. हिंदवी स्वराज्याचा संस्थापक छत्रपती शिवाजीराजे म्हणून मान्यता मिळाली. सर्वत्र एकच गजर होता, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाविषयी हे वर्णन तुम्हाला कसे वाटले हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.